नमस्कार. एक चार दिवसापूर्वी एक व्हिडिओ केला होता रक्तदानासंदर्भात आणि चांगला प्रतिसाद देखील भेटला. पण माझ्या मते अजूनही तरुणामध्ये ना रक्तदानाविषयी जागरूकता निर्माण करण्याची गरज आहे. बऱ्याच गावामध्ये रक्तदानाविषयी जागरूकता करण्याची गरज आहे. बऱ्याच तरुणामध्ये अजून रक्तदान करण्याची किंवा रक्त देण्याची जी वृत्ती आहे ती नाही आहे. देव न करो समजा उद्या आपल्याला किंवा आपल्या कुटुंबाला जर रक्त लागलं तर रक्त मागताना ना मनामध्ये कोणती खंत किंवा नजरेत लाज नसावी, अभिमान असावा की हां, मी आज रक्त मागतोय माझ्यासाठी, माझ्या कुटुंबासाठी, का तर मी एक रक्तदाता आहे. मित्रांनो, तुम्ही आज रक्तदान नाही केला तरी तुम्हाला रक्त उपलब्ध होईल, तुम्ही विकत घ्या. पण एक लक्षात ठेवा, ज्या दिवशी तुम्ही रक्त विकत देखील घ्याल ना, जे रक्त तुम्हाला मिळेल त्या पाठीमागे देखील कोणीतरी ते रक्तदान केलेलं होतं म्हणून तुम्हाला हे रक्त विकत मिळालं. अन्यथा रक्तासाठी वनवन फिरायची वेळ येईल. विचार करा, निर्णय सर्वस्वी तुमचा आहे. पुन्हा एकदा म्हणून सांगतोय, खरंच तरुणांनो जागे व्हा, रक्तदान करा आणि आपल्या देशाला एक चांगलं आरोग्य द्या.